अठरा वर्षीय युवकाच्या पोटात दुखत असल्याने सुरुवातीला केलेले दुर्लक्ष आणि त्यानंतर सोनोग्राफीत पोटातील आतड्याला छिद्र पडल्याचे समजल्यानंतर हलाखीची आर्थिक परिस्थिती असलेल्या आदिवासी कुटुंबियांच्या पायाखालची जमीन सरकली पण कळवण येथील वक्रतुंड हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी अथक प्रयत्न करून त्या युवकासाठी देवदूत बनत अवघड शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण करत युवकाला जीवदान दिल्याने एक प्रकारे त्या युवकाचा पुनर्जन्मच झाला आहे कळवण तालुक्यातील जयदर येथील आठ दिवसापासून पोटदुखीचा त्रास त्रास होत होता परंतु त्याने त्रास अंगावर काढला पाच दिवसानंतर वणी येथे सोनोग्राफीसाठी तो गेला असता असे निदर्शनास आले की त्याच्या पोटामध्ये कुठल्या तरी आतडीला छिद्र पडले असून पोटामध्ये जवळपास सातशे ते आठशे घाण साचलेली आहे अशा वेळेस अत्यावश्यक स्थितीत शस्त्रक्रिया करण्याची गरज असल्याने युवराजच्या आई वडील व नातेवाईकांनी कळवण येथील वक्रतुंड हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर यांच्याशी संपर्क साधला डॉक्टरांनी त्वरित शस्त्रक्रिया करण्याचे सांगितले तत्काळ ऑपरेशनला घेतले असता डॉक्टरांच्या असे निदर्शनास आले की त्याच्या लहान आतड्याला छिद्र पडले असून जवळपास अकरा सेंटीमीटर आतडे खराब झालेले होते शस्त्रक्रियेत ते खराब आतडे डॉक्टरांनी काढून टाकले व चांगले आतडे जोडून जवळपास एक लिटर पर्यंत घाण काढली डॉक्टर निलेश पगार डॉक्टर बिपिन पलघडमल डॉक्टर कृतिका पगार यांनी ही शस्त्रक्रिया केली डॉक्टरांच्या अथक प्रयत्नाने शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली आईन दिवाळीच्या तोंडावर उद्भवलेल्या या त्रासाने हादरलेल्या कुटुंबियांना आणि रुग्णाला डॉक्टरांच्या रूपाने देवदूत भेटले पण लक्ष्मी पूजनाच्या दिवशी युवराजला सुखरूप घरी सोडण्यात आले मी डॉक्टर निलेश पगार अकरा ऑक्टोबरला मला माझ्या एका पेशंटचा फोन आला की सोनोग्राफीचा रिपोर्ट पाठवला वनी इथं सोनोग्राफी झालेली होती त्या सोनोग्राफीमध्ये असे सांगितलेले होते की पेशंटला पोटामध्ये कुठेतरी आता ला होल पडलेले आहे आणि जवळपास सातशे ते आठशे एम एल गांसा असलेली आहे आणि पेशंटला हा त्रास चार ते पाच दिवसापासून होता परंतु त्यांनी अंगावर काढलं पण हे एकदम इमर्जन्सी ऑपरेशन असते त्या अनुषंगाने मी त्यांना तो सल्ला दिला त्यांनी लगेच पेशंट वनीवरून कळवण ते घेऊन आले पेशंटची परिस्थितीची परिस्थिती एकदम हलाखीची असल्याने उपचार करणे फार गरजेचे होते त्यामुळे आम्ही पेशंटच्या नातेवाईकांनी त्याला लगेच संमती दिली आणि आम्ही पुढं एक ते दीड तासात नाशिकचे डॉक्टर बिपिन पलगर म्हणाल आणि मी आम्ही लगेच ती सर्जरी केली तर त्यामध्ये असे निदर्शनास आले की लहान आतड्याचा तिसरा भाग जवळपास अकरा सेंटीमीटरचा फुटून त्या ठिकाणी तो खराब झाला होता सडला होता गँग्रिन झालेलं होतं आणि तो भाग काढून चांगला आता एकमेकांना जोडून त्याचं जवळपास जो एक ते दीड लिटर आम्ही घाण काढली आणि मग त्यामध्ये नळी वगैरे ठेवून ऑपरेशन झाले ऑपरेशन हे यशस्वीरित्या पार पडले आणि आज लक्ष्मीपूजनाच्या दिवशी त्याला घरी सोडताना खूप आनंद होतोय त्याचा या ऑपरेशनमध्ये पुनर्जन्म झाला असे म्हणण्यास काही वावगे ठरणार नाही संजय गायकडे काय त्रास होतो मालच्या आठ दिवस फारसं पोटात दुखलं ते मी या गावात ते काढलं आणि सनग्राफ काढण्यासाठी वणीला घेतला आणि तिथून ऑपरेशनसाठी गावाला ॲडमिट केलं आणि मी आता सुखरूप घरी ऑपरेशन करून चाललो आहे म्हणजे मुलाला चार दिवसापासून पोटात दुखत होता आम्ही मग सण ग्रुप हे काढायसाठी वणी गेलो तर कळवणला आलो डॉक्टरांनी आता अर्जंट ऑपरेशन केलं मग तो एकदम क्लिअर झालं आहे आता मी आज घरी चाललो कळवण आणि परिसरातील ताज्या बातम्या आणि महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कळवण न्यूज चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा